नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या मध्ये आपण बघणार आहोत पोटॅशियम खतं, पोटॅश खते, पलाश खते याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. पोटॅशियम खत म्हणजे काय, पोटॅश म्हणजे काय, पोटॅशचे प्रकार किती आहेत, कोणते प्रकार कसे वापरायला पाहिजे, कोणत्या जमिनीत कोणता प्रकार वापरायला पाहिजे, विविध पिकांसाठी त्यांचं शिफारसी काय आहेत, तसेच त्यांचे नुकसान, तोटे, फायदे, बनतं कसं, या सर्व बाबींबद्दल आजच्या वेळेत आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आपण मागील दोन व्हिडिओमध्ये बघत असणार की मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्फुरद खतं म्हणजे single super phosphate, double super phosphate यांच्याबद्दल माहिती घेतली होती. तसेच त्याच्या मागच्या याच्यामध्ये आपण युरियाबद्दल माहिती घेतली होती. तर यामध्ये आता आपण तिसरं प्राथमिक अन्नद्रव्य म्हणजे पोटॅशियम म्हणजे पलाश याच्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तर आता व्हिडिओला सुरुवात करात. आपण बघत आहात आपला यूट्यूब चॅनल. आपला सर्वात पहिला प्रश्न उभा राहतो म्हणजे पोटॅश म्हणजे काय? तर पोटॅश खते झाडांसाठी आवश्यक एक अन्य घटक आहे, ज्यामध्ये आपण पोटॅशियम पोटॅशियम त्याद्वारे आपण पुरवत असतो. पोटॅश झाडांच्या वाढासाठी, रोगपाळी रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि फळधारण्यासाठी अत्यंत आवश्यक घटक आहे. आपल्याला माहीतच आहे की आपण आता जमिनीमध्ये पोटॅश देत असतो, ते आपण झाडाची एक क्वालिटीसाठी देत असतो, झाडाचं जाडं खत म्हणून देत असतो, जेणेकरून आपल्या झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढायला पाहिजे, कीटकांपासून दूर राहायला पाहिजे, अशा सर्व एकूण बाबींसाठी आपण पोटॅशियमचा वापर हा करत असतो. तर आता बघूयात पोटॅशियमचे एकूण प्रमुख प प्रकार किती आहेत किंवा त्याचे उदाहरण बघूयात. पोटॅशियम पोटॅशियमचे प्रामुख्याने तीन प्रकार पडत असतात. पहिलं म्हणजे एम ओ पी, जे आपल्याला माहीतच आहे की म्युरेट ऑफ पोटॅश आपण ते प्रत्येक टायमाला वापरत असतो. तसेच एस ओ पी म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश आणि शोनाईट असे हे तीन मुख्य प्रकार आहेत. त्यामध्ये जर आता पहिला प्रकार जर बघायचा म्हणला तर एम ओ पी म्हणजे काय, तर म्युरेट ऑफ पोटॅश. यामध्ये जर बघायचं म्हणले तर साठ टक्के पोटॅशियम क्लोराईड असते. तसेच हे किफायतशीर असते, पण काही संवेदनशील पिकांसाठी क्लोरीन हानिकारक ठरू शकते. आता जे आपण एम ओ पी आहे यामध्ये आपल्याला साठ टक्के एवढं पोटॅश हे दिसत असतं. आपण सांगितल्याप्रमाणे साठ टक्के म्हणजे कसं, तर शंभर किलोच्या ज्या खतामध्ये साठ किलो हे पोटॅशियमचं एक प्राथ प्राथमिक अन्नद्रव्याचं प्रमाण असणार. मग चाळीस किलो काय ते तर बाइंडिंग एजस आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. तसेच जर एम ओचे एम ओ पी जर म्हणले, जे म्युरेट ऑफ पोटॅश जर म्हणले, यामध्ये आपल्याला के सी एल म्हणजे काय, तर पोटॅशियम क्लोराईड असं आपल्याला याचं सूत्र दिसतं. तर याच्यामध्ये क्लोरीन नसल्यामुळे आपल्याला हे काही पिकांना आपल्याला हानिकारकसुद्धा बघायला मिळत असते. जसे की आता तंबाखू झालं किंवा बटाट्यासारखी पिकं झाली, यामध्ये जर आपण एम ओ पी वापरलं तर आपल्याला त्याचे काही दुरुपयोगसुद्धा दिसत असतात, जसे की पान बिन जळत असतं. दुसरा प्रकार म्हणजे एस ओ पी म्हणजे काय, तर सल्फेट ऑफ पोटॅश. यामध्ये आपण जर बघायचं म्हणलं तर यामध्ये पोटॅशियम सल्फर असतो. हे भाजीपाला पिके, फळपिके यांना या पिकांसाठी योग्य असते. तसेच यामध्ये क्लोरीनचे प्रमाण नसल्यामुळे याचा एक हानिकारक आपल्याला हानिकारक इफेक्टसुद्धा दिसत नाही व त्याचे दुष्परिणामसुद्धा आपल्याला दिसायला कमी भेटत असतात. तसेच तिसरा एक मुख्य प्रकार म्हणजे काय, तर शोनाईट. शोनाईट हे जर आपण म्हणलं तर हे एक नैसर्गिक खनिज आहे, ज्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, सल्फर असते. विशेषतः या मातीचा पी एच न बदलता काम करणारे शोनाईट खत आपल्याला टाकावी लागत असते. आता हे शोनाईट आणि एस ओ पी सांगितल्याप्रमाणे यामध्ये सल्फर, मॅग्नेशियम असल्यामुळे याच्यामध्ये दोन तीन अन्नद्रव्य असतात, जे की एक फक्त एम ओ पी टाकण्यापेक्षा काही प्रमाणाने परवडतसुद्धा असतात. आता बघूयात पो पोटॅश खते कोणत्या प्रकारच्या जमिनीत वापरायला पाहिजे. तसं जर म्हणलं तर पोटॅश खते आपल्याला सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये वापरलेला चालत असतात, कारण आपल्याला पोटॅशियमची कमतरता एखादी स्पेसिफिक जमीनमध्ये आपल्याला नसते. जसं की आपण आम्ल जमीन, अल्कली जमीन असं म्हणत असतो, पण असं कोणत्याही स्पेसिफिक मातीमध्ये किंवा कोच्यामध्ये एक पोटॅशियमची कमतरता फक्त नसते. त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रत्येक प्रत्येक जमिनीमध्ये पोटॅशियम टाकणे गरजेचे असते. तसेच जर यामध्ये जर सविस्तर जर म्हणले तर रेतीव जमिनीत आपल्याला पाण्यामुळे पोटॅश लवकर वाहून जात असतो, त्यामुळे या जमिनीत ते अधिक प्रमाणात टाकणे आपल्याला आवश्यक असते. तसेच जर काळी जमीन जर म्हणली तर हे खत पीक वाढीला आपल्याला चालना देताना दिसत असते. तसेच आम्लयुक्त जमीन म्हणजे ज्यामध्ये आपण म्हणत असतो की लाल माती, ज्या मातीचा सामू आपल्याला कमी आहे, सातपेक्षा कमी आहे, यामध्ये आपण एस ओ पी किंवा शोनाईट वापरणे आपल्याला फायदेशीर ठरू शकते. आपण जर म्हणलं आता की एम ओ पी आम्लयुक्त जमिनीत वापरायचा का नाही, तर आपल्याला माहीतच आहे की आम्लयुक्त जमिनीमध्ये ॲल्युमिनियम झालं, फेरस झालं, एक गंधक झाले, अशा प्रमाणाचे जे आम्लयुक्त न्यूट्रिएंट आहेत, अन्नद्रव्य आहेत, त्यांचं प्रमाण जास्त असतं, जे मातीचा सामू कमी ठेवत असते. आणि पोटॅशियम हे एक क्षार आहे, क्षारयुक्त खत आहे, बेसिक सॉल्ट आहे. त्यामुळे जर आपण याचं टाकू तर आपल्याला मातीचा पी एच हा वाढताना दिसू शकतो. त्यामुळे आपण आम्लयुक्त जमिनीमध्ये एम ओ पी न टाकता आपण एस ओ पी किंवा शोनाईट टाकून आपल्याला ते फायदा हा बघायला भेटत असतो. आता बघूया याचे फायदे काय आहेत. तर झाडांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, तसेच फळधारणा, फळांचा आकार, चव ही पोटॅशियममुळे सुधा सुधारत असते. पाने मजबूत व हिरवीगार राहतात. तसेच पाण्याचा वापर कार्यक्षम होतो. म्हणजे आपण म्हणतो की जर पाणी देत आहे तर पाण्याचा वापर हे झाड प्रॉपरप्रमाणे शोषून घेतात. वॉटर यूज इफिशियन्सी आपल्याला वाढताना बघायला भेटते. तसेच पीक सुकट, उष्णतेपासून संरक्षण मिळवते. तसेच हिरवळ, खोड आणि खोड मजबूत यामध्ये आपल्याला बघायला भेटतात. तसं आपण झाडाचे पाने हिरवं होत असतात. तसंच खोडाची एक जी मजबूती असते तीसुद्धा आपल्याला पोटॅशियमच्या कमतरतेमुळे दिसते दिसत असते, जी आपण यामुळे पोटॅशियम खत देऊन आपण भरू शकतो. आता बघूयात पोटॅशियम खताचे तोटे काय आहेत. तर एम ओ पी जर आपण म्हणल्याप्रमाणे एम ओ पीमध्ये क्लोरीन असल्यामुळे हा काही पिकांसाठी आपल्याला हानिकारक दिसू शकतो, जसं की तंबाखू, द्राक्ष, बटाटा किंवा फुलझाडांमध्ये आपल्याला याचे दुष्परिणाम बघायला भेटतात. जास्त प्रमाणात वापरल्यास आपल्याला मातीचा पोत बघायला भेटतो. तसेच सतत एम ओ पी वापरल्याने जमिनीत क्षारता वाढण्याची शक्यता असते. तसेच काही पोटॅश खतांचा खर्च जास्त असतो, जसं की म्हणल्याप्रमाणे एस ओ पी आणि शोनाईट हे खत जरा महाग आहेत, पण आपण आता जर एम ओ पी वापरण्यापेक्षा जर आपण वापरले तर आपली जमिनीची आपण लक्ष ठेवूनसुद्धा आपण खत वापरणे गरजेचे आहे. आपण प्रत्येक टायमाला सांगत असतो की कोणतेही खत वापरताना शिफारसी असताना आपण जमीन बघायला पाहिजे, जमिनीचा पोत बघायला पाहिजे. तसेच जर आपलं सॉईल टेस्टिंग करून आपणच तेव्हाच आपण खत वापरायला पाहिजे.
आता बघूयात पोटॅशियम खतांचा प्रामुख्याने उपयोग काय आहे. त्याचं प्र पहिला आणि एक मेन उपयोग जर बघितला तर पिकाच्या फुलोरा ते फळधारण्याच्या टप्प्यात आपल्याला या खतांचा वापर कर करता येते. तसेच फळझाडे, भाजीपाला, अन्नधान्य, कडधान्य, तेलबिया या सर्व प्रकारच्या पिकांमध्ये आपल्याला हे खत वापरले जाते. तसेच फवारणी व ड्रीपद्वारे सुद्धा आपण या खताची ड्रिंचिंग किंवा आपण फर्टिगेशन करू शकतो. आता आपण म्हणू शकतो की ड्रीपद्वारे कसं द्यायचं, तर आपल्याला माहीतच आहे की एम ओ पी जास्त हे घुलनशील नसते, पण S O P sulphate of potash आणि शोनाईट सांगितल्याप्रमाणे हे दोन खते आपण देऊ शकतो. आपण काही ठिकाणी आपण एम ओ पी बी देत असतो घुलून, पण आपल्याला कधी कधी नळ्यांमध्ये चोकअप होण्याचे चान्सेस आपल्याला दिसत असतात. नळ्यांच्या ड्रिपरमध्ये किंवा इमिटरमध्ये आपल्याला ते क्लॉ क्लॉगिंग होताना, खताचे क्लॉगिंग होताना किंवा रेसिड्यू आपल्याला अडकतात त्या ड्रिपरच्या होलमध्ये, व त्यामुळे आपल्याला पाण्याचे सुद्धा थेंब पडण्याचे प्रमाण कमी होत असते. आपण एस ओ पी आणि शोनाईट हे ड्रिपद्वारे वापरू शकतो. आता बघूयात या खताचे प्रमुख स्रोत काय आहेत. आपल्याला माहीतच आहे की कोणतेही खत केमिकल खत डायरेक्ट आपण जमिनीतनं घेऊ शकत नाही. त्यांचं एक त्यांचं एक्स्ट्रॅक्शन करून त्यांचं सिंथेटिक म्हणजे लॅबमध्ये प्रयोगशाळेत त्यांना बनवून बनवलं जाते. त्यांच्यावर विविध प्रक्रिया, रासायनिक प्रक्रिया केली जाते, त्यानंतरच एक खत आपल्याला भेटत असतात. आता एम ओ पीच्या स्रोत स्तोत्र म्हणजे काय, तर पोटॅशियम क्लोराईड हे खनिजापासून बनत असते. तसेच एस ओ पी म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश हे नैसर्गिक लवण अथवा रासायनिक प्रक्रियेतून आपल्याला भेटते. व शोनाईट आपल्याला सांगितल्याप्रमाणे शोनाईट एक नैसर्गिक खनिज आहे, खास करून संबंधित तलाव, वाळवंटी भागातून आपल्याला भेटत असते. आता बघूयात पोटॅशियम खतं यांची कमतरतेची लक्षणं काय आहेत. आता आपल्याला माहीतच आहे की कोणतंही खत किंवा अन्नद्रव्ये कमी पडलं तर आपल्याला झाड हे झाड पानांद्वारे, फुलांद्वारे, फळांद्वारे आपल्याला कमतरतेची लक्षणं दाखवत असते. तर पोटॅशियमचे कमतरतेची लक्षणं म्हणजे पोटॅशियम कमी मिळालं तर खालील लक्षणं दिसतात, जसे की पानांच्या कळांवर पिवळसर किंवा तपकिरी डाग आपल्याला दिसायला भेटते. तसेच झाडाची वाढ ही खुंटत असते, फळांचे आकार छोटे राहतात व फळधारणासुद्धा कमी होते, पाने कुरतलेली आणि आकसलेली दिसतात. तसेच झाड लवकर वाळते किंवा सुकते. असे एक प्रमुख आपल्याला कमतरतेची लक्षणं पोटॅशियमच्या मुळे दिसत असतात. तसेच विविध पिकांमध्ये व पिका पिकां पीक पद्धतीनुसार सुद्धा आपल्याला पोटॅशियमची आपल्याला कमतरता दिसत असते. काही याच्यामध्ये आपल्याला पिवळे पानं पडतात, आपण ते पीक वाईज बघू शकतो. जर आपल्याला याबद्दल सविस्तर माहिती पाहिजे तर आपण कमेंटमध्ये सुद्धा लिहू शकता, आपण आम्ही तुम्हाला ती माहिती जरूर पुरवू. आता बघूयात पोटॅशियम खत वापरण्याच्या नेमक्या पद्धती कशा आहेत कशा आहेत. त्यामध्ये जर पहिली पद्धत जर जर बघितली तर ती आहे म्हणजे मातीत मिसळणे, म्हणजे बेसल ॲप्लिकेशन करणे. आला आपण लागवडीपूर्वी मातीमध्ये दिले जाते. आपण म्हणतो की बेसल डोस द्यायचा आहे. आपण आपल्याला माहीतच आहे की आपण बेसल डोसद्वारे आपण स्फुरद आणि पलाश हे एकत्र देत असतो व अर्धनत्र देत असतो. त्यामध्ये आपण बेसल डोस करू शकतो. नंतर फेर टपक प्रणाली म्हणजे काय, तर ड्रीप आणि परत ड्रीपद्वारे आपण देऊ शकतो. तसेच फवारणी म्हणजे पंपाद्वारे आपण फवारणी करू शकतो. तसेच वरखत म्हणजे आपण टॉप ड्रेसिंग म्हणजे वाढीच्या टप्प्यावर आपण जे खत टाकतो वरखत, ते आपण वरखत देऊ शकतो.
आता बघूयात खत निवडण्यासाठी आपल्याला काय लक्षात ठेवायचे आहे. आता आपल्याला माहितीच आहे की सध्या आपल्या शेतकऱ्यांची खूप फसवणूक होत आहे. विविध प्रकारच्या कंपन्या येत आहेत, काही खोटं खत देत आहे, काहीचं खतांमध्ये भेसळ आहे, काहीमध्ये आपल्याला जेवढं अन्नघटक पाहिजे तेवढं अन्नघटकच नाही. तसेच काही खतांचं ढेकूळ बिकुळाचे प्रमाण आहे, पिशव्या वेगळ्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला खत घेण्याआधी आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे? पहिलं म्हणजे आपल्याला पिकाचा प्रकार बघणे गरजेचे आहे. आपण द्राक्षासाठी जर राहिलं म्हणायचं राहिलं किंवा तंबाखूसाठी म्हणलं तर आपण एस ओ पी आणि शोनाईट असं वापरायला पाहिजे सांगितल्याप्रमाणे, कारण याच्यामध्ये क्लोरीन आयन नसल्यामुळे आपल्याला ते हानिकारक राहत नाही. तसेच मातीचा प्रकार बघायला पाहिजे, त्याचा पी एच बघणे आपल्याला जरुरीचे आहे. तसेच क्लोरीन संवेदनशीलता आपल्या मातीत आहे का, झाडामध्ये आहे का, ते बघणे गरजेचे आहे. नंतर खताची किमती आणि उपलब्धता किती आहे त्या खताची, तसेच आपल्याकडे ड्रीप आहे का आणि आपण त्या ड्रीपमध्ये त्याद्वारे खत आपण देऊ शकतो का, ह्या सर्व जर आपण बघितलो, कारण आपण घेणार एम ओ पी आणि आपल्याकडे ड्रीप बी आहे, तर आपण जे एस ओ पी घेतलो असतं तर आपल्याला सल्फर बी भेटलं असतं, ड्रीपद्वारे आपल्याला खर्च बी वाढ असला असता. आपण असं दोन तीन आपण उपयोग करू शकतो. त्यामध्ये आपल्याला असले पॉईंट बघून आपण नीट विचार करून खत घेणे आपले करायला पाहिजे. आता बघूया खताची साठवणूक कशी करावी. आता बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, आपल्याला पावसाळ्यात खतांची तुटवडा होतो, त्यामुळे उन्हाळ्यातच खत घेऊन ठेवतात ते जे की आणि कुठे बी एका शेडमध्ये कुठे बी टाकून देतात किंवा एकावर एक थैल्या ठेवून देतात. तर आपल्याला त्याचं एक मेनू योग्य मॅनेजमेंट करायला पाहिजे, कारण खताला जर पाणी वगैरे लागलं तर आपल्याला माहिती आहे की खताची गुणवत्ता ही कमी होत असते. जर त्यामध्ये जर बघितलं आता साठवणुकीमध्ये तर त्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की थंड व कोरड्या जागी आपल्याला खत ठेवणे गरजेचे आहे. ओलावा लागू देऊ लागू देऊ नका. तसेच दुसऱ्या रासायनिक खते व औषधांपासून आपल्याला दूर ठेवायचे आहे. तसेच फवारणी करताना आपल्याला मास्क वगैरे हे वापरण्याचे गरजेचे आहे, जे करून आपल्याला बॉडीला एक सुरक्षितता प्रदान करते व आपल्याला काही इजा होत नाही व आपल्याला जे मॅनेजमेंट आहे ते सुद्धा आपल्याला योग्य प्रकारे करता येत असते. अशा प्रकारे आपण आजच्यामध्ये बघितलं की पोटॅशियमचे खतं आहे, त्यांचे स्तोत्र आहे, त्याचे कमतरतेची लक्षणं, त्याचे उपयोग, त्याचा वापर, त्याची ठेवण्याची काळजी, आपण असे विविध प्रकारचे पैलू आजच्यामध्ये बघितलो आहेत. जर आपल्याला यामध्ये काही अडचण आहे किंवा आपल्याला कोणती माहिती जर चुकीची वाटली तर ते आपण कमेंटमध्ये जरूर लिहू शकता. तसंच आपण जे चॅनलचं डिस्क्रिप्शनमध्ये आहे ज्यामध्ये आपल्याला ईमेल, माझी ईमेल I D आहे, त्यावरसुद्धा आपण मेल करून मी आपली समस्या बघू शकतो व जर माहिती चुकीची असेल तर मी आपल्याला ती माहिती बदलून देऊ शकतो किंवा चेक करून आपल्यालासुद्धा एक योग्य माहिती देईन. हे मी ह्या व्हिडिओ आपल्याला जर चांगला वाटला असेल तर आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. तसेच हा व्हिडिओ आपला माहितीपूर्ण आहे तो आपल्या मित्रांना, विद्यार्थ्यांना तसेच आपल्या नातेवाईकांना पोहोचवा, जेणेकरून त्यांना बी ही माहिती मिळेल व आपल्याला एकूणच शेतीची बचत व गुणवत्तापूर्ण शेती आपल्याला प्रोडक्शनसाठी मदत होईल, हे आपले ध्येय आहे. तर धन्यवाद. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.